नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे मस्त नागलीची बिस्किट. तर बघा, इथे मी साहित्य घेतलेलं आहे. ते इथे मी एक वाटी नागलीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे नाचणीचं पीठ किंवा रागीचं पीठ म्हणू शकतो आपण. तर इथं एक वाटी नागलीचं पीठ घेतलेलं आहे, एक अर्धी वाटी इथं साखर घेतलेली, पिठी साखर, अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. आणि हे तूप मी गावरानी गाईचं तूप घेतलेलं आहे, गावरान आपण जे दुकानावर आणतो ते तूप घेतलेलं आहे. आता आपण याच्या मस्त छान नागलीचे बिस्किट बनवू. भरपूर ताईंचे मला फोन आले की ताई तुम्ही नागलीचे papad भरपूर छान असे सुंदर बनवतात, तर आम्हाला नागलीचे बिस्किट कसे बनवायचे ते सांगा. आज मी त्यांच्यासाठी खास नवीन व्हिडिओ बनवलेला आहे. तर नागलीचे बिस्किट बनवायचे आपल्याला आज. तर चला मग करूया सुरुवात. तर बघा, आता आपण हे सगळं साहित्य एकत्र करून घेऊ. एक वाटी नागलीचं पीठ घेतलेलं होतं मी. तर बघा, इथे नागलीचं पीठ टाकून घेतलं मी अगोदर आणि आता याच्यात पिठी साखर टाकायची. छान असं मिक्स करून घ्यायचं. खूप छान लागतात नागलीची बिस्किटं. मी अगोदर पण एक व्हिडिओ टाकला होता, पण ते पीठ मी जास्त घेतलेलं होतं आणि भरपूर त्यांचे फोन आले की तुम्ही कमी प्रमाणात दाखवा ताई, तर आज मी कमी प्रमाणात बनवते. तर बघा, छान मिक्स झालेले आहे. आता याच्यात आपण तूप टाकू. याला तूप जे घेतो आपण हे प्युअर गाईचंच तूप घ्यायचं, त्याच्यात खूप छान येतात. आणि आता याच्यामध्ये मी अर्धा चम्मच घेतलेला आहे, बघू शकता, बेकिंग सोडा घेतलेला आहे मी. तर हा पण छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. बेकिंग सोडा टाकल्यामुळे काय होतं की छान बिस्किटं फुलतात. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे मस्त. तर बघा, तूपमध्ये छान मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला दूध मी जे अर्धी वाटी घेतलेलं आहे तर ते एवढं पूर्ण नाही लागणार आपल्याला, कमी लागणार आहे. आता थोडं थोडं दूध घालायचं आहे.
तर बघा छान मिक्स झालेलं आहे मस्त. तर बघू शकता तुम्ही खूप छान मिक्स झालेलं आहे. आणि दूध बघा अर्धी वाटीला सुद्धा कमी लागलेलं आहे, निम्मे दूध उरलेलं आहे आपलं. तुम्हाला जास्त लागलं तर तुम्ही जास्त घालू शकता, कारण मी तूप जास्त टाकलेलं आहे त्याच्यामुळे दूध आपल्याला कमी लागलेलं आहे. छान असं 10 मिनटं आपल्याला असं मिक्स करून घ्यायचे, एकजीव करायचे म्हणजे छान फुलतात बिस्किट. एकच नंबर झालेले आहे, बघू शकता गोळा मस्त तयार झालेला आहे. जेवढं छान मिक्स केलं तेवढे बिस्किट फुलतील मस्त. आणि जास्त घट्ट नाही ठेवायचं, घट्ट ठेवल्यामुळे बिस्किट छान असे फुलणार नाही. नॉर्मल थोडं अशा पद्धतीने पीठ भिजवायचं आहे चांगलं. बघा छान मिक्स झालेले आहे मस्त, एकच नंबर झालेले आहे. तर बघा छान गोळा तयार झालेला आहे मस्त. आता आपण बिस्किट तयार करून घेऊ. तर आता इकडे एक ताट घेतलेलं आहे मी, याच्यात थोडं तूप टाकून घेऊ. तूप छान असं लावून घ्यायचं आहे ताटाला. आणि आता आपण जे बिस्किटं तयार करू ते ठेवायचे याच्यात. आता बिस्किट तयार होत तोपर्यंत आपण गॅस वरती कढई ठेवून घेऊ गरम करायला. छान अशी तापून घ्यायची कढई छान मस्त कडक. आणि छोटे छोटे गोळे तयार करून मस्त बिस्किट तयार करून घ्यायचे.
तर बघा मी अशा पद्धतीने करणार आहे. आणि इथं मी एक चम्मच घेतलेला आहे बघा असा. हा चम्मच प्रत्येकाच्या घरात राहतोच. तर या चम्मचने आपल्याला त्याच्यावर डिझाईन करून घ्यायची अशा प्रकारे. अजून एक बिस्किट करून दाखवते मी तुम्हाला. ताटात नाही जमलं तर तुम्ही हातावर पण असं करू शकता. खूप छान झालेले आहेत मस्त. आता मी पूर्ण बिस्किट आता अशाच पद्धतीने करून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे मी सगळे बिस्किट करून घेतलेले आहेत छान. आणि या चम्मचच्या सहाय्याने डिझाईन करून घेतलेली आहे. एकच नंबर झालेले आहेत बिस्किट. आता आपण मी इकडे कढई अगोदरच गरम करायला ठेवली होती, बघू शकता तुम्ही छान गरम झालेली. आपण याच्यावर बिस्किटचा ताट आहे तो ठेवायचा आहे, गॅस कमी करायचा आहे. आणि आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण असं पॅक ठेवायचं आहे, त्याच्यामधून वाफ निघायला नको. आणि आता बघा मी असं पॅक झाकण ठेवलेलं आहे. आणि आता हे 20 मिनिटं कमी गॅसवरतीच शिजवून घ्यायचे मस्त वाफेतच. तर बघा आता 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघू बिस्किट शिजले का नाही बरोबर आतमध्ये. तर बघा 15 मिनिटं झालेले आहेत. आपण चेक करू. थोडे मऊ आहेत अजून, नरम आहेत ते. बघा असं बोट टोचल्याने बघा थोडं 5 मिनिटं अजून लागतील तयार व्हायला. आता आपण परत 5 मिनिटात चेक करून बघू. तर आता आपण परत त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटं अजून परत त्यांना वाफ देऊन द्यायची. आता 5 मिनिटांनंतर बघू आपण. तर बघा छान झालेले आहेत बिस्किट, एकच नंबर झालेले आहेत. बघा छान निघालेले आहेत.
तर अशा पद्धतीने बिस्किट तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती छान झाले आहेत, मस्त मऊ कुरकुरीत आणि छान फुगलेले सुद्धा आहेत मस्त. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.